श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लिम्फाटिक फायलेरियासिस म्हणजेच हत्तीरोग या आजाराविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेली माहिती.
नमस्कार श्रोते हो, आज आपण लिम्फॅटिक फायलेरियासिस, ज्याला मराठीमध्ये हत्तीरोग किंवा हत्तीपाय या नावानं ओळखलं जातं, याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर हत्तीरोग हा जंतू संसर्ग आजार आहे. ह्याचा जो जंतू आहे त्याला वुचरेरिया बँक्रॉफ्टी असं म्हटलं जातं आणि हा आजार डासांमार्फत एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला पसरू शकतो. ह्याच्यासाठी स्पेसिफिक क्युलेक्स या नावाचा डासाचा प्रजाती रिस्पॉन्सिबल आहे. दुसऱ्या कुठल्याही जातीच्या डासांमुळे हा आजार पसरत नाही. जसं हा आजार होतो त्याच्यामध्ये डासाच्या चावण्यानंतर हा टिपिकल जो जंतू संसर्ग आहे वुचरेरिया बँक्रॉफ्टी हा माणसाच्या लसिका ग्रंथीमध्ये, लिम्फनोडमध्ये राहतो आणि सुरुवातीला चावल्यानंतर लगेचच ह्याची लक्षणं दिसून येत नाहीत. आजार चालू होतो सुरुवातीला खूप ॲटलिस्ट एक 6 ते 18 महिने हा आजार काहीही लक्षणांशिवाय बॉडीमध्ये राहू शकतो, ज्याला आपण असिम्प्टमॅटिक फेज असं म्हणतो. सुरुवातीला कधीकधी लक्षणं यायसाठी 1 ते 1.5 वर्षसुद्धा लागू शकतं. हा आजार झाल्यानंतर वुचरेरिया बँक्रॉफ्टी ह्या बॅक्टेरियामुळे आपल्या लसिका ग्रंथी ब्लॉक व्हायला लागतात. लसिका ग्रंथीमध्ये जी यंत्रणा असते ती ठप्प पडायला चालू होते. पूर्ण शरीरामधली नाही पडत, जो कुठला भाग त्याने अफेक्ट होईल तिकडे लसिका ग्रंथींचं जे नॉर्मल लसिका वहन जे आपल्याला लिम्फ सर्क्युलेशन असतं ते बंद पडतं. ते बंद पडल्यामुळे रुग्णांना पायाची सूज, हाताची सूज, कधीकधी पुरुषांमध्ये अंडकोशाची सूज ह्या गोष्टी चालू होऊ शकतात. सुरुवातीला जसा हा आजार चालू होतो, सुरुवातीला तो भाग लाल होणे, ताप येणे, त्या भागात खाज येणे ह्या गोष्टी चालू होऊ शकतात. ह्या आजार लक्षणं चालू झाल्यानंतर थोडे दिवसांनी पेशंटला सारखा सारखा ताप येऊन त्या भागाचं सूज वाढू शकते आणि मग नंतर तो भाग परमनंटली तसाच सुजलेला राहू शकतो, ज्याच्यामुळे रुटीन डेली तुमच्या कामांमध्ये अडथळा येऊ शकतो, चालण्यामध्ये अडथळा होऊ शकतो. रिकरंट सारखे सारखे इन्फेक्शन झाले की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायला लागून ॲडिशनल दुसरे इन्फेक्शन बॅक्टेरियाचे होऊ शकतात. जसं की आता आपण हे डिस्कशन ऐकताना हत्तीपाय ह्याच्यामुळे पेशंटला जीव अपाय होण्याचे चान्सेस नसतात, पण ओव्हरऑल तुमची जी क्वालिटी ऑफ लाईफ आहे पेशंटची ती मेंटेन राहण्यासाठी प्रॉब्लेम होतो. म्हणून ह्याचं लवकरात लवकर निदान किंवा लवकरात लवकर डासांसाठी उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. जसं की हे इन्फेक्शन स्प्रेड होतं डासांमुळे, त्यामुळे आपण जर डासांचं पैदास कमी केली तर इन्फेक्शनचा रेट, इन्फेक्शनचं प्रमाण कमी होऊ शकतं. सगळीकडे हा आजार दिसला जात नाही. हा आजाराचे पॉकेट्स आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जसं की विदर्भामध्ये ह्याचे रुग्ण जास्ती आढळतात. अशा एरियामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मास ट्रीटमेंट चालू केली आहे, ज्याचे जे अँटी फायलेरियल एजंट्स ड्रग्ज असतात, आयव्हरमेक्टिन, हायट्राझान, ह्याचं असिम्प्टमॅटिक लक्षण नसतानाच्या स्टेजमध्ये जर ट्रीटमेंट दिली तर पुढचे कॉम्प्लिकेशन्स कमी होऊ शकतात. म्हणून अशा रुग्णांना असिम्प्टमॅटिक लक्षण नसतानाच्या स्टेजमध्येच ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. लिम्फॅटिक फायलेरियासिस किंवा हत्तीपायाची ट्रीटमेंट ही सगळ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर ह्याचा रिस्पॉन्स रेटसुद्धा चांगला आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं रुग्णांना कारण नाही. जर तुमच्या पायामध्ये सूज असेल आणि पाय सारखा सारखा सुजून ती सूज कमी व्हायसाठी वेळ लागत असेल तर अशा रुग्णांनी तुमच्या एरियामधल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये दाखवून ह्याची लक्षणाची टेस्टिंग करून ट्रीटमेंट चालू करू शकतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं, पायाचं सूज आल्यानंतर ती पूर्वतः नॉर्मल होणं सर्जरीशिवाय शक्य नाही, पण इलाज नक्की होऊ शकतो. उद्याच्या भागात आपण विसरल लेशमानियासिस म्हणजे kala azar याच्याबद्दल माहिती घेणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण लिम्फाटिक फायलेरियासिस म्हणजेच हत्तीरोग याविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेली माहिती ऐकलीत. उद्याच्या भागात आपण ऐकूया विसरल लेशमानियासिस म्हणजेच kala azar याविषयी माहिती. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.